नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता आपल्या तेजसची सुटका ही निर्दोष झालेली असते आणि गायत्री आणि रणजित ह्या दोघांची हार झालेली असते. त्यामुळे आता दोघेही अक्षरशः हरलेले असल्यामुळे आता ह्या गायत्रीला जे काही हरलेले चेहरे असतात ते आज बघायचे असतात आणि त्यामध्ये आपण स्वतःच हरलो याची लाज आता गायत्रीला वाटत असते. त्यामुळे आता किती जरी ह्या गायत्रीने रणजितला हाताशी धरून तेजसला आणि गायत्रीला एकत्र न आणण्याचा जो प्लान केलेला असतो तो प्लान आज फ्लॉप झालेला असतो आणि त्यामुळे गायत्री खूप चिडलेली असते. आता गायत्री एवढी चिडलेली असते, आता गायत्री ही आपल्या मनाशी बोलते की आजपर्यंत मी कधीच हार ही पत्करलेली नाही आहे, त्यामुळे मला आता इथून पुढे अजिबात रणजित तुझ्याकडे बघायचं पण नाही आहे, पुढे तुला हाताशी धरून कुठले प्लानसुद्धा करायचे नाही आहेत, असंही नीच गायत्री आता ह्या रणजितला बोलत असते. परंतु मित्रांनो, आता गायत्री आणि रणजितचे जे काही सर्व प्लॅन फ्लॉप झालेले असतात, कारण ह्या माधव देसाईंच्या माणसाने जी काही साक्ष दिलेली असते त्या साक्षीमुळे आता ह्या रणजितचा खरा चेहरा गायत्रीसमोर तर आलेलाच असतो, परंतु तेजस व मानसी तर एकत्र आलेले असतात. दोघांमध्ये जे काही नातं आहे ते अगदी भक्कम झालेलं असतं आणि प्रभूंच्या घरची सून आपली मानसीच आहे हे आज खऱ्या अर्थाने आपल्या मानसीने सिद्ध करून दाखवलेलं असतं. कारण इकडे तेजस हा निर्दोष आहे, तेजसने कुठलीही चूक केलेली नाही आहे हे या मानसीला अगदी माहीत असतं, परंतु घरातील कुणीच ह्या तेजसवर विश्वास ठेवायला तयार नसतात. तरी पण आज एका मानसीच्या विश्वासामुळे तेजस हा सुटून घरी आलेला असतो. त्यामुळे आपल्या सुनंदा आणि तात्या यांना खूप आनंद होत असतो. आता दोघे इतके काही खुश असतात की मानसी खरोखर खूप चांगली आहे. मानसीने तेजस निर्दोष असल्याचं आज सर्वांसमोर सिद्ध करून दाखवलेलं असतं. त्यासाठी मानसीने सुयोगची सुद्धा थोडीशी मदत घेतलेली असते. दुसरीकडे आता जेव्हा गायत्रीसमोर ही आपली मानसी छान सुंदर साडी घालून तयार झालेली असते, छान दागदागिने घालून तयार झालेली असते, हे काही गायत्रीला देखवत नसतं. कारण गायत्रीला वाटत असतं की प्रभूंच्या सुनेचा मान मिळावा तर तो फक्त मलाच मिळावा, माझ्या व्यतिरिक्त तो इकडे या मानसीलाही मिळू नये आणि ह्या आपल्या गीतालाही मिळू नये. ऑलरेडी तर गीताला ह्या गायत्रीने बाहेरच काढलेलं असतं. कारण आता मानसी जेव्हापासून घरी आलेली असते तेव्हा मानसीने या गीताला पुन्हा घरात आणण्याचा सुद्धा एक मोठा निर्णय घेतलेला असतो, परंतु त्यासाठी थोडा अवधी बाकी असल्यामुळे आपली मानसी गप्प असते. आणि इकडे घरामध्ये आपल्या मानसीचं आणि तेजसचं आता लग्न झालेलं असतं. कारण अगोदर दोघांचं लग्न अगदी थोड्याच याच्यामध्ये झाल्यामुळे त्यांच्या ज्या काही हौस मौस असतात त्या बाकीच राहिलेल्या असतात. त्यामुळे आता आभाने आणि या सुनंदाने पुन्हा आपल्या तेजसचं व मानसीचं घरामध्ये लग्न लावून देत जे काही सोनमुख असतं ते सोनमुखसुद्धा बघितलेलं असतं.
आणि हे सोनमुख बघितल्यामुळे आता सुनंदाच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण झालेल्या असतात आणि आपल्या तेजस व मानसीसुद्धा एकत्र आलेले असतात. आणि हे सर्व बघून आभा पण खूप खुश झालेली असते. इकडे आपला सूरज दादा पण खूप खुश असतो. आता सूरजला सुद्धा आपल्या गीताची खूप आठवण येत असते, कारण गीता ही सूरजपासून थोडीशी दूर असते. इकडे आता तेजस आता छान ड्रेस घालून तयार झालेला असतो. मानसीसुद्धा सुंदर साडी घालून तयार झालेली असते आणि दोघी अगदी खूप सुंदर दिसत असतात. आणि ज्यावेळेस हे सर्व बघून गायत्री आपल्या मनाशी बोलते की आज ही गायत्री प्रभू हरली, काय गरज होती हे सर्व त्या रणजितला करायची. त्या रणजितच्या माणसाने जर तोंड उघडलंच नसतं तर काहीच होत नव्हतं ना, तेजस हा सुटतच नव्हता. सर्व सत्य समोर न आल्यामुळे काहीच होत नव्हतं, परंतु या माणसाने तोंड उघडल्यामुळे सर्व सत्य समोर आलं आहे असंही मानसी एकटीच आपल्या मनाशी बडबडत असते आणि खूपच भडकलेली असते. दुसरीकडे आता ह्या गायत्रीने ज्यावेळेस ही मानसी इकडे आपल्या घरी असते त्यावेळेस तेजस तर हा आतमध्ये असतो. त्यावेळेस ही गायत्री जी असते ती ह्या आपल्या मानसीला पाठवणीचा आहेर म्हणून तू इथून कायमची निघून जा, आता काही तुझा नवरा सुटणार नाही आहे असं जेव्हा ही गायत्री या मानसीला बोललेली असते ते सर्व शब्द आपल्या मानसीच्या डोक्यामध्ये असतात. आणि आज वहिनी तुम्ही मला हळदी कुंकू लावा, कारण तुम्ही मला काय बोलल्या होत्या आठवतं का वहिनी तुम्हाला? मला तुम्ही बोलल्या होत्या की तू अजिबात ह्या घरामध्ये राहू नको, कारण आता तुझ्या नवऱ्याचं काही खरं नाही आहे, तू तुझं सर्व काही सामान घेऊन तुझ्या माहेरी निघून जा. परंतु मी तुम्हाला त्यावेळेस काय बोलले होते, ज्यावेळेस मी तेजसची सुटका निर्दोष करेल ना त्यावेळेस तुम्ही मला हे हळदी कुंकू लावा आणि आज अक्षरशः तुम्ही तेच हळदी कुंकू मला लावा, कारण खऱ्या अर्थाने आज तात्या आणि मावशींनी आमचं लग्न लावून दिलेलं आहे आणि मी ह्या घरची एक प्रभूंची सून झालेली आहे, त्यामुळे तुम्ही मला मानाने वहिनी हे हळदी कुंकू लावा असं आपली मानसी या गायत्रीला बोलत ते. तेव्हा गायत्री चांगलीच भडकलेली असते. गायत्रीला वाटतं की आपण शेवटी आज हरलो आणि ही वरून आपल्याला असं बोलते, असं पण ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. आपल्या तात्यांना सुद्धा खूप आनंद झालेला असतो, कारण तात्यांसमोर सुद्धा आता तेजसची सुटका झालेली असते. खरोखर तात्या आता ह्या आपल्या तेजसला वाटतात की मी तुझ्यावर विश्वास ठेवायला हवा होता, कारण तू पहिल्यापेक्षा खूप सुधारलेला आहे हे माझ्या लक्षातच आलं नाही. मला वाटलं की नाही तू मागच्यासारखंच हे सर्व केलं आणि त्यामध्ये तू अडकलास, परंतु खरोखर ह्या मुलीच्या विश्वासामुळे आज तू जिंकलास असं पण तात्या आता आपल्या तेजसचं खूप कौतुक करत असतात. सुयोग आणि सूरज तर खूप खुश असतात. सुयोग तर आता छान प्रकारे डान्स पण करत असतो. इकडे मानसीसुद्धा खूप खुश होऊन तेजसकडे बघत राहते आणि खऱ्या अर्थाने आज तेजस व मानसीचं लग्न होऊन दोघांनी आता नव्या संसाराला एक सुरुवातच केलेली असते. वरून आता ही जी काही छाया असते ती सुद्धा छाया इकडे घरामध्ये असल्यामुळे छायाने आता छान छान फोटोसुद्धा शूट केलेले असतात.
त्यानंतर आता हे सर्व बघून ही छाया आणि विनोद हे सुद्धा आता एकमेकांशी बोलतात की आता काहीतरी करायला हवं, आता ह्या घरात काही दिदीचं अस्तित्व एवढं राहिलेलं नाही आहे, आता आपल्याला इथून निघायला हवं, असं पण छाया व विनोद एकमेकांशी बोलत असतात. त्यानंतर आता इकडे आभा लगेच बोलते की खरोखर वहिनी तू खूप चांगली आहे, आज तुझ्यामुळेच हे सर्व शक्य झाले, नाहीतर काही खरं नव्हतं. जी काही गायत्री वहिनी आहे ना तिच्या शब्दासमोर कुणी बोलत नव्हतं, तिचाच सर्व काही रुबाब ह्या घरामध्ये चालायचा, परंतु आज खऱ्या अर्थाने वहिनी तू दादा तर निर्दोष आहे हेच तर सत्य सर्व सिद्ध करून दाखवलंच, परंतु आता ही गीता वहिनी आहे ना त्या गीता वहिनीला पुन्हा तू वहिनी एकदा घरामध्ये आण, कारण सूरजदादा आणि गीता वहिनी हे दोघे एकमेकांपासून दूर राहतात, त्याचंच खूप वाईट वाटतं गं. अगं दादा खूप चांगला आहे आपला आणि आपली गीता वहिनीसुद्धा, परंतु ही आमची जी गायत्री वहिनी आहे ना ती स्वतःला खूप शाणी समजते आता, परंतु तू आल्यापासून थोडीशी शांत झाली आहे. तू एकदा एक काम कर वहिनी, तू आपल्या सूरज दादाला आणि गायत्री वहिनीसमोर गीता वहिनीला एकदा घरामध्ये कायमचं आण, कारण गीता वहिनीसुद्धा खूप चांगले आहे, असं पण इकडे आता ही मानसीला ही आबा बोलत असते. आता इकडे ह्या थोडक्या शब्दामध्ये आणि ह्या गायत्रीचा जो काही घमंडी माज आहे तो या आपल्या मानसीने चांगलाच उतरवलेला असतो. गायत्रीला बोलायला जागा आपल्या मानसीने शिल्लकच ठेवलेली नसते, कारण हळदी कुंकाचा मानसुद्धा या गायत्रीच्या हातून मानसीने मिळवलेलाच असतो. परंतु घरामध्ये जी काही दादागिरी ह्या गायत्रीची चालत असते ती सुद्धा आज मानसीने पूर्णपणे बंद केलेली असते. इकडे आता ह्या गायत्रीला जेव्हा हे सर्व मानसी बोलत असते त्यावेळेस गायत्री खूप टेन्शनमध्ये आलेली असते. गायत्री आता आपल्या रूममध्ये जाऊन बसते आणि गायत्री खूप रडत असते आणि गायत्री बोलते की काय होऊन बसलं हे, आज ह्या गायत्रीची हार, आज गायत्रीची एवढी हार होऊन बसली आहे आणि ती मुलगी इथे प्रभूंच्या घरी येऊन जिंकली आहे, असं पण इकडे ही गायत्री आपल्या मनाशी बोलते. आणि ती तात्या आणि ती माझी सासूबाई दोघे त्या मुलीवर एवढेच खुश झाले आहेत, काय केलं आहे त्या मुलीने एवढी जादू, असं पण आता इकडे ही गायत्री आपल्या मनाशी बोलत असते. आणि इकडे तेजस व मानसी दोघे रूममध्ये आलेले असतात. ज्यावेळेस हे दोघे रूममध्ये येतात त्यावेळेस आता पुन्हा आपला तेजस मानसीची माफी मागत असतो आणि बोलतो की खरोखर मानसी आज तुमच्यामुळे शक्य झालं, आज घरामधील कुणी माझ्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हतं, परंतु फक्त तुमचाच एकमेव माझ्यावर विश्वास होता. तर इकडे आता मानसी बोलते की हे बघा राष्ट्रहित, आजपासून तुम्ही मला अहो काओ म्हणायचं नाही, मानसीच म्हणायचं. तर आता इकडे तेजस बोलतो की ठीक आहे, मी तुम्हाला आजपासून मानसीच म्हणेल. तर आता इकडे मानसी बोलते की अजिबात कसलंच टेन्शन घ्यायचं नाही, आता तुमची सुटका निर्दोष झालेली आहे, कारण तुम्ही ह्यामध्ये काहीच केलेलं नव्हतं हे मला माहीत होतं, त्यामुळे मी हे सर्व करू शकले, असं पण आता इकडे ही मानसी आपल्या तेजसला बोलत असते.
इकडे गायत्री इतकी काही रडत असते, तर आता तिथे छाया येते. छाया बोलते की अगं दीदी काय झालं तुला? तर आता इकडे ही गायत्री बोलते की काय होणार आहे, आज ती मुलगी जिंकली आहे ना, प्रभूंच्या खऱ्या अर्थाने सून बनली आहे ना, ते तात्यासुद्धा तिच्यावर किती खुश झाले आहेत. आता छाया बोलते की दीदी तू तर म्हणाली होती ना तेजसची सुटका होणार नाही आणि ती मुलगी इथे राहणार नाही, ती इथे निघून जाईल, राहणार नाही, काय झालं बघ ना दीदी. अगं ती तर मुलगी बघ किती सुंदर साडी घातली आणि किती छान फोटोशूट केले, त्यांचं पुन्हा लग्न लावून दिलं. अगं दीदी तू यायच्या अगोदर तर खूप काही चालू होतं, असं पण ही छाया आता पुन्हा या गायत्रीचे कान भरत असते. परंतु आता इकडे ह्या गायत्रीच्या डोळ्यातून खूप पाण्याच्या धारा वाहत असतात, कारण आज खऱ्या अर्थाने गायत्री ही हरलेली असते. इकडे ह्या तात्यांचा आपल्या तेजसवर इतका काही विश्वास संपादन झालेला असतो. तात्या बोलतात की खरोखर माझा मुलगा निर्दोष होता आणि माझ्या मुलामुळे आज माझ्या तोंडाला जी काही शाई लावण्यात गेली होती ती आज मी लोकांना सर्वांना पटवून सांगणार आहे की बघा आज माझा मुलगा निर्दोष सुटला आहे आणि माझ्या तेजसवर असणारा माझा जो काही विश्वास होता सिद्ध झालेला आहे. तेजस सुटून निर्दोष सुटून घरी आलेला आहे, हे आज मी लोकांसमोर आणणार आहे, असं म्हणत तात्या आता आपल्या तेजसचा हात धरतात आणि त्याला घेऊन इकडे घराच्या बाहेर पडलेले असतात. आणि तेजस व तात्या असे एक झालेले बघून आपली ही सुनंदा आणि मानसी दरवाजामध्ये उभे असतात आणि दोघींनाही खूप आनंद झालेला असतो. दोघी खूप खुश होऊन या तेजसकडे आणि तात्यांकडे बघत राहतात. तर मित्रांनो आता नेमकं काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.